वंचित बहुजन आघाडी सध्या सर्वात जास्त चर्चेत असलेला हा पक्ष आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचितची एंट्री झाल्याने काँग्रेसची धाकधूक थोड्या प्रमाणात कमी झाली असली तरी यंदा ही धाकधूक AIMIM मध्ये वाढल्याची दिसून येते. अर्थात यामुळे महाराष्ट्रातून यंदा इम्तियाज जलील यांच्या पतंगाला धोका निर्माण झाला असून त्यांचा पतंग कट होण्याची चिन्ह दिसतात. आता मी असं म्हणण्याचं कारण काय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. 2019ची लोकसभा निवडणूक आपल्या सगळ्यांनाच आठवत असेल. त्यावेळी वंचितने MIM सोबत युती करत लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यामुळं दोन्ही पक्षाची ताकद वाढली होती. शिवाय यामुळे इम्तियाज जलील यांना खासदारकी देखील याच लोकसभा निवडणुकीत मिळाली होती. ते आत्ताचे संभाजीनगर आणि पूर्वीच्या औरंगाबादचे खासदार म्हणून सध्या संसदेत प्रतिनिधित्व करतात. मात्र गेल्या काही वर्षात घडलेल्या घटना, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल यामुळे जलील यांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. जलील यांचा राजकीय प्रवास. इम्तियाज जलील हे पेशानं पत्रकार होते. त्यांनी तब्बल 23 वर्ष पत्रकारिता केली. त्यामुळे इम्तियाज जलील यांना महाराष्ट्रातील राजकारण आणि समाजकारणाची चांगली जाण होती. 2014ला त्यांनी MIM मध्ये प्रवेश केला आणि त्यांना संभाजीनगरमधून विधानसभेसाठी उमेदवारी देण्यात आली. शेवटच्या क्षणी त्यांना ही उमेदवारी देण्यात आली तरीही 15 दिवसात तयारी करत जलील यांनी शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल यांचा पराभव करत पहिल्याच फटक्यात विधानसभा गाठली. 2019ची लोकसभा निवडणूक. आता 2019ला लोकसभा निवडणूक जाहीर झाल्या आणि वंचितनं MIM सोबत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आंबेडकरांवर मोठ्या प्रमाणात टीका झाल्या, पण तरीही या निवडणुकीचा बऱ्यापैकी फायदा भाजपला झाल्याचं म्हणलं जातं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला नुकसान झालं, वंचितला देखील बऱ्यापैकी यश मिळालं, पण सगळ्यात जास्त फायदा झाला तो म्हणजे MIM पक्ष आणि जलील यांचा. कारण यावेळी शिवसेना आणि भाजपची युती तुटण्याचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Prakash Ambedkar यांच्या वंचित MIMची युतीने इम्तियाज जलील यांना खासदारकीसाठी काठावर पास केलं. त्यामुळे पत्रकार, आमदार ते थेट खासदार हा प्रवास जलील यांना फायद्याचा ठरला. आता याबद्दल बोलताना Prakash Ambedkar एके ठिकाणी म्हणाले होते की मुस्लिमांचं असं नरेटिव्ह होतं की आम्हाला इथला हिंदू मतदान देत नाही, आम्ही निवडून येत नाही. पण संभाजीनगर हा शिवसेना आणि भाजपचा गड असतानाही, तिथं 5 मुस्लिम उमेदवार असतानाही त्यांनी 50,000 मतं खाल्ली. इम्तियाज जलील यांना मुस्लिम यांच्यासोबत हिंदूंनी जिंकून दिलं. मुस्लिम समाजाचं जे नरेटिव्ह होतं ते पूर्णपणे तोडलं, कारण त्या निवडणुकीत वंचितच्या प्रयत्नामुळे जलील यांना देखील हिंदूंची मतं मिळाली होती असं सांगितलं जातं आणि मगच ते दिल्लीत गेले होते असं देखील बोललं जातं. मग पुन्हा उजडली ती 2019ची विधानसभा निवडणूक. यावेळी मात्र MIMने वंचित सोबतची युती तुटली. जागा वाटपावरून घडी विस्कटल्याने ही युती तुटल्याचं सांगण्यात येतं. त्यानंतर देखील जलील यांच्या पक्षाला तितकासा प्रतिसाद मिळाला नाही.
आता बोलूया सध्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवर. संभाजीनगरची लोकसभा निवडणूक पुन्हा लढवणार असल्याचं जलील म्हणाले होते. पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे हक्काची मुस्लिम वोट बँक इम्तियाज यांच्या पाठीशी असली तरी त्यांना खासदार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या वंचित बहुजन आघाडीचा हात आता त्यांच्यासोबत नाहीये. ही उणीव MIM कशी भरून काढणार आहे हा एक मोठा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. शिवाय आता 2019 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं वंचितनं खाल्ल्याचा एक फॅक्टर देखील जलील यांच्या विजयाचे कारण असू शकतं. मात्र सध्या वंचित देखील मविआसोबत गेल्याने यावेळी विरोधात असे उमेदवार कमी उभे राहतील, त्यामुळे मतं विभागली जाणार नाहीत आणि तिथली मुस्लिम मतं, वंचितची मतं मविआमधील उभ्या राहिलेल्या त्या नेत्याला मिळू शकतात. ही एक दुखरी बाजू सध्या MIMची आहे. शिवाय जलील यांनी मध्यंतरी महाविकास आघाडीमध्ये MIMला घेण्याचा प्रस्ताव दिला होता, मात्र त्यानंतर काही पुढे झाल्याचं पाहायला मिळालं नाही आणि वंचित सोबत नसल्याने जलील यांची ताकद कमी आणि मविआची ताकद सध्या वाढल्याचं पाहायला मिळतंय. न मिळालेले राजकीय मित्र आणि मतविभाजनाच्या खेळावर असणाऱ्या भरोशामुळे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत खासदार imtiaz jaleel यांचा राजकीय मार्ग खडतर होईल असं मानलं जातंय. 2019 मध्ये मतविभाजनाचा फायदा खासदार जलील यांना उचलता आला, पण तेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या मतांची बेरीज ही त्यांच्या विजयात समाविष्ट होती. पण आता वंचित बहुजनची मतं खासदार जलील यांच्या बाजूने असणार नाहीयेत, त्यामुळे यावेळी वंचितमुळे Prakash Ambedkar आंमुळे जलील यांचा पतंग कट होण्याची शक्यता आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.